मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. 500 वर्षांची आज स्वप्नपूर्ती झाली आणि राम मंदिरासोबत भारताची नवी अस्मिता आज सुरू होतीये. अयोध्येत अखेर रामलल्ला विराजमान झालेत. देशातलं वातावरण राममय झालंय. अयोध्येत रामराज्य परततंय, पण यासाठी 500 वर्ष वाट पाहावी लागली. अनेकांना वाटतं अयोध्येतलं मंदिर आणि मशिदीचा वाद हा 70 वर्षांपासून सुरू आहे, पण प्रत्यक्षात त्याचा पाया हा 16व्या शतकात घातला गेला. वर्षानुवर्ष अयोध्या शहरात मंदिर आणि मशिदीबाबत वाद झालेत, पण बाबरी मशिद ते राम मंदिर 500 वर्षांचा इतिहास काय आहे या व्हिडिओतून जाणून घेऊ. अयोध्या नगरी म्हणजे प्रभू श्रीरामांची जन्मभूमी. अगदी लहानपणापासून आपण हे वाचत आणि ऐकत आलोय. आता अयोध्या नगरी किती जुनं शहर आहे हे वेद आणि धर्मग्रंथांमधल्या अयोध्येच्या उल्लेखावरून लक्षात येतं. अथर्व वेदातही अयोध्या नगरीचे पुरावे सापडतात. अयोध्येचा धार्मिक इतिहास आपण रामायणात वाचलाय, पण अयोध्येतल्या रामराज्याच्या इतिहासात बाबरी मशीद आणि त्यावरून सुरू असलेल्या घटनांचं एक वादग्रस्त पान पण आहे. अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण भारत आनंदात न्हावून निघतोय आणि याच दरम्यान अयोध्येतल्या 500 वर्षांच्या वादावरही एकदा नजर टाकू. 1528 मध्ये बाबरचा सेनापती मीर बाकी यानं अयोध्येत बाबरी मशीद बांधली आणि या वादाची सुरुवात झाली. बाबरी मशीद ही मुघल काळातली महत्वाची मशीद मानली जात होती. 1932 साली प्रकाशित झालेल्या ayodhya history या पुस्तकात बाबरनं मीर बाकी यांना राम जन्मभूमी अयोध्येत असलेला आदेश दिला होता आणि मंदिर पाडून टाकल्याचेही सांगितले जाते. मात्र मंदिर पाडल्यानंतर बाबरी मशीद बांधली गेली होती की नाही याबाबत अजूनही वाद आहे. परंतु अनेक पुस्तकांमध्ये मंदिराच्या साहित्यापासूनच मशिदीचं बांधकाम सुरू झाल्याचे उल्लेख मात्र आढळतात. 1528 ते 1853 या काळात मुघल आणि नवाबांच्या राजवटीत हिंदूंना याबाबतीत फारसं बोलणं शक्य नव्हतं. पण 19व्या शतकात मुघल आणि नवाबांची राजवट कमकुवत होऊन ब्रिटिश राजवट प्रभावी झाली आणि याच काळात हिंदूंनी हा मुद्दा उपस्थित केला आणि प्रभू श्रीरामाचे जन्मस्थान असलेलं मंदिर पाडून मशीद बांधण्यात आल्याचं सांगितलं. यानंतर तब्बल 300 वर्षांनी रामलल्लाची जन्मभूमी परत मिळवण्यासाठीचा लढा सुरू झाला. एका अहवालानुसार 1858 मध्ये निहंग शिखांच्या एका गटानं बाबरी मशिदीत प्रवेश केला आणि हवन पूजा केली. त्यावेळी या घटनेविरोधात प्रथमच FIR दाखल करण्यात आला आणि पहिल्यांदाच हा वाद लिखित स्वरूपात समोर आला. त्यात अयोध्येतील मशिदीच्या भिंतीवर रामाचे नाव लिहिलं असून त्याच्या शेजारी एक व्यासपीठ बांधण्यात आलं. 1859 मध्ये ब्रिटिश सरकारनं त्यामध्ये एक भिंत बांधली, जेणेकरून hindu आणि मुस्लिम शांतपणे वेगवेगळ्या ठिकाणी पूजा करू शकतील आणि प्रार्थना करू शकतील. इथूनच राम चबुतरा हा शब्द प्रथमच प्रचलित झाला. 1885 मध्ये हा वाद पहिल्यांदा कोर्टात पोहोचला. अयोध्येतले महंत रघुवीर दास यांनी राम चबुतऱ्यावर मंदिर बांधण्यासाठी याचिका दाखल केली होती. फैजाबाद जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी ही याचिका फेटाळली होती. त्यानंतर रघुवीर दास यांची याचिका फैजाबाद न्यायालयात गेली. त्यावेळी या खटल्याची सुनावणी करणारे न्यायाधीश पंडित हरिकिशन यांनी ही याचिका फेटाळून लावली. ब्रिटिश सरकारच्या न्यायाधीशांनी ही याचिका फेटाळल्यानंतर पुढचे 48 वर्ष हे प्रकरण तसंच लटकत राहिलं.
1936 मध्ये पहिल्यांदा शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायांमध्ये संघर्ष झाला. दोघंही बाबरी मशिदीवर आपला हक्क सांगत होते. ही बाब दोन्ही समाजाच्या वक्फ बोर्डापर्यंत पोहोचली आणि दोघांमधील भांडण 10 वर्ष सुरू राहिलं. या लढ्यात न्यायाधीशांनी दिलेल्या निर्णयात शिया समुदायाचे दावे फेटाळण्यात आले. एकीकडे इंग्रजांविरुद्ध आंदोलन करून स्वातंत्र्य मिळवण्याची मोहीम देशभर सुरू असताना दुसरीकडे राम जन्मभूमीचा लढाही सुरूच होता. भारत पाकिस्तान फाळणीनंतर अयोध्येत hindu महासभेचा हस्तक्षेप समोर आला. hindu पक्षानं बाबरी मशीद ताब्यात घेतल्याच्या बातम्या वेळोवेळी येत राहिल्या, पण तोपर्यंत तसं झालं नव्हतं. तिथली परिस्थिती सुधारण्यासाठी कायदेशीर मदत घेण्यात आली. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 2 वर्षांनी 22 डिसेंबर 1949 मध्ये एका रात्री तिथं राममूर्ती सापडल्याचा दावा करण्यात आला. या घटनेनंतर परिस्थिती इतकी चिघळली की तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्याची दखल घेतली. बाबरी मशिदीला अवघ्या 6 दिवसात टाळे ठोकण्यात आले. त्यावेळी hindu पक्षानं दावा केला होता की रामलल्लाची मूर्ती स्वतःहून तिथं प्रकट झाली, परंतु हा दावा नंतर फेटाळण्यात आला. 1950 साली फैजाबाद कोर्टात 2 वेगवेगळे खटले दाखल करण्यात आले आणि hindu पक्षानं रामलल्लाची पूजा करण्याची परवानगी मागितली. न्यायालयानं परवानगी दिली असली तरी आतलं गेट मात्र बंद ठेवण्यात आलं होतं. 1959 मध्ये निर्मोही आखाड्यानं तिसरा खटला दाखल केला, ज्यामध्ये त्यांनी बाबरी मशिदीच्या जमिनीवर हक्क मागितला. त्याप्रमाणे 1961 मध्येही मुस्लिम पक्षानं एक खटला दाखल केला, ज्यामध्ये उत्तर प्रदेश सुन्नी वक्फ बोर्डानं सांगितलं की त्यांनी बाबरी मशिदीच्या संरचनेवर हक्क हवाय आणि इथूनच रामाची मूर्ती हटवल्या पाहिजेत. पुढं 1984 पासून राम जन्मभूमीचा वाद पुन्हा एकदा तापला. याच काळात राम मंदिर आंदोलन सुरू झालं. यावेळी या आंदोलनाचं नेतृत्व करत होते भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी. 1986 मध्ये राजीव गांधी सरकारच्या आदेशानुसार बाबरी मशिदीचा दरवाजा उघडण्यात आला. hindu बाजूने इथं पूजा आणि दर्शनाला परवानगी देण्यात आली, पण बाबरी मशीद कृती समितीनंही विरोध केला. 1989 साली तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी विश्व hindu परिषदेला वादग्रस्त जागेवर पायाभरणी करण्यास परवानगी दिली. यानंतर प्रथमच रामलल्लाचं नाव अलाहाबाद उच्च न्यायालयात पोहोचलं, ज्यामध्ये निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्डानं श्रीरामांच्या जन्मभूमीवर आपला दावा मांडला. 1990 साली लालकृष्ण आडवाणी यांनी गुजरातमधील सोमनाथ मंदिर ते अयोध्या अशी रथयात्रा काढली. हा अत्यंत वादग्रस्त काळ होता आणि या वादाची दिशा बदलणारा दिवस उजाडला. 6 डिसेंबर 1992, ज्या दिवशी बाबरी मशीद पाडण्यात आली. भारताच्या इतिहासात या दिवसाची नोंद आहे. कारसेवकांनी इथं तात्पुरतं मंदिरही स्थापन केलं. मशीद पाडल्यानंतर 10 दिवसांनी पंतप्रधानांनी उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती MS लिबरहांच्या संदर्भात एक समिती स्थापन केली, ज्यामध्ये मशीद पाडणं आणि जातीय दंगलीबाबत अहवाल द्यायचा होता. जानेवारी 1993 पर्यंत अयोध्येची जमीन नरसिंहराव यांच्या सरकारच्या ताब्यात घेण्यात आली आणि 67.7 एकर जमीन केंद्र सरकारची जमीन म्हणून घोषित करण्यात आली.
2000 नंतर कायदेशीर लढाईला वेग आला. एप्रिल 2002 मध्ये अयोध्या शीर्षकाचा वाद सुरू झाला आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठात सुनावणी सुरू झाली. ऑगस्ट 2003 भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं मशिदीच्या जागेवर उत्खनन सुरू केलं आणि त्याच्या खाली 10व्या शतकातील मंदिराचा पुरावा सापडल्याचा दावा केला. 2009 मध्ये त्याच्या स्थापनेनंतर 17 वर्षांनी लिबरहान आयोगानं आपला अहवाल सादर केला. मात्र या अहवालात काय आहे हे उघड करण्यात आलं नाही. 30 सप्टेंबर 2010 अयोध्या प्रकरणी मोठ्या घडामोडी घडल्या. आतापर्यंत प्रत्येक पक्ष स्वतःसाठी अयोध्येची जमीन मागत होता. मात्र अलाहाबाद उच्च न्यायालयानं या जमिनीचे 3 भाग केले. या अंतर्गत 1/3 हिस्सा निर्मोही आखाड्याला, 1/3 हिस्सा सुन्नी वक्फ बोर्डाला आणि 1/3 हिस्सा रामलल्ला विराजमानाला देण्यात आला. या निर्णयामुळे देशभरात वाद निर्माण झाला होता. या विरोधात पुन्हा एकदा याचिका दाखल करण्यात आली आणि 2011 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय रोखला. या सुनावणीबाबत सर्वोच्च न्यायालयानं म्हणलं की अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय विचित्र आहे, कारण तिन्ही पक्षांपैकी कोणीही त्यासाठी अपील केलं नव्हतं. 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला, मात्र तो सार्वजनिक करण्यात आला नाही. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं त्यांचा निर्णय मोठ्या खंडपीठासमोर तपासण्यास नकार दिला होता. 2019 मध्ये अखेर ऐतिहासिक निर्णय आला. सरन्यायाधीश गोगोई यांनी 2019 मध्ये 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाची स्थापना केली आणि 2018चा जुना निर्णय नाकारला. 8 मार्च 2019 रोजी 2 दिवसांच्या सुनावणीनंतर पुन्हा एकदा जमिनीचा वाद परस्पर संमतीने सोडवावा असं सांगण्यात आलं. नोव्हेंबर 2019 पर्यंत सर्वोच्च न्यायालयानं hindu बाजूच्या हिताचा निर्णय दिला आणि राम मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून बांधण्याचे आदेश दिले. यासह सुन्नी वक्फ बोर्डाला 5 एकर जमीन देण्यात आली, जिथं अयोध्येत मशीद बांधली जाणार होती. डिसेंबर पर्यंत या मुद्द्यावर अनेक याचिका दाखल झाल्या आणि सर्वोच्च न्यायालयानं हा मुद्दा फेटाळून लावला. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची स्थापना फेब्रुवारी 2020 मध्ये झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत याची घोषणा केली. सुन्नी वक्फ बोर्डानं 5 एकर जमीन स्वीकारली आणि ऑगस्ट 2020 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराची पायाभरणी केली. आता अखेर 22 जानेवारी 2024 ला अयोध्या नगरी सजली. प्रभू श्रीराम पुन्हा एकदा सिंहासनावर विराजमान झालेत आणि तमाम राम भक्तांचं स्वप्न आज पूर्ण झालंय. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.